अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीमय जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, तुमच्या आमच्या सगळ्यांचा आवडता असा श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तर या पहिल्या सोमवारी आपल्याला शिवपूजन कसे करायचे, शिवमूठ कशी व्हायची, तसेच याचे महत्त्व आणि महात्म्य पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर चला जाणून घेऊया मग आपण या श्रावणी सोमवारबद्दलचं जी काही माहिती आणि महात्म्य आहे ते. भारतीय संस्कृतीमध्ये परंपरा या प्राचीन काळापासून सुरू आहेत. काळानुसार त्याच्यामध्ये वेगवेगळे असे बदल होत गेलेले आहेत किंवा ते सुधारल्या गेले आहेत, पण त्याचे साजरे करण्याचे जे उत्साह आहेत ते काही कमी झालेले नाहीत. तसेच त्यांचे महत्त्व आणि महात्म्यही कमी झालेले नाही. भारतीय सण व्रते ही निसर्गारूपी आहेत, तसेच ही आरोग्यालाही हितकारक आहेत. तसेच मराठी वर्षामध्ये चतुर्मासाचे वेगळे जे महत्त्व आहे ते खूप अगदी अनन्य आहे. त्यात आषाढानंतर श्रावण मास येतो. श्रावण मास हा अनेक ठिकाणी विशेष मानला जातो. श्रावण मासातील पहिला श्रावणी सोमवार कसा करायचा किंवा शिवमूठ कशी व्हायची, शिवपूजन कसे करावे याबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तरी पण आज आपण इथे थोडीशी माहिती घेऊया. श्रावण मासाला फार पूर्वी नभस नावाने ओळखले जायचे. या महिन्यात रात्रीच्या प्रारंभी पूर्वेला श्रवण नक्षत्र उगवायचे आणि रात्रभर आकाशात राहून पहाटे पश्चिमेला ते मावळायचे. श्रावण पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रापाशी असतो, म्हणून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. श्रावणातील प्रत्येक दिवशी व्रत आणि त्याचे महात्म्य खूप आहे. तसेच श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र तसेच शुभ महिना मानला जातो. श्रावणात जीविताची देखील पूजा केली जाते. तसेच अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणात सोमवारी केली जाणारी शिवपूजा याचे खूप पुण्य मिळते. तसेच यावर्षी श्रावणी सोमवार हा पहिला 5 ऑगस्ट 2024 रोजी आलेला आहे. चतुर्मास श्रावण मासातील पहिला सोमवार आहे. या वर्षाचे विशेष म्हणजे श्रावण आरंभ हा श्रावणी सोमवाराने होत आहे. आता आपल्याला शिवपूजनात जलाभिषेक व रुद्राभिषेक याचे काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेणार आहोत. श्रावण महिना महादेव शंकरांना प्रिय असण्यामागचे कारण म्हणजे या महिन्यात पार्वतीने शंकरांसाठी प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते अशी मान्यता सांगितली जाते. श्रावणी सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजेत जलाभिषेक, रुद्राभिषेक याचे वेगळे महत्त्व असते. शिवपूजा करणे शक्य नसल्यास भक्तिभावाने केवळ एक बेलाचे पान शिवाला वाहिल्यास पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते. असे सांगितले जाते की श्रावणात शिव प्रतिमापैकी एक असलेला रुद्राक्ष धारण करणे लाभदायक ठरतो. मात्र हा जो रुद्राक्ष आहे तो धारण करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचे मानले जाते. तर आता या आजच्या श्रावणी सोमवारी पहिल्या शिवामूठ कोणती व्हावी? तर श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर सोमवार व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर महादेव शिवशंकरांचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शिवशंकरांचं तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चाराने पार्वती देवीचे षडोपचारे पूजा करावी. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवमूठ व्हावी. तांदूळ शिवमूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शुक्रडी भ्रुडी महाकालन युक्ताय संभवे असा हा मंत्र म्हणावा. अनेक ठिकाणी हे व्रत 14 वर्ष करून त्यानंतर यथासांग यथाशक्ती याचे उद्यापन केले जाते असे म्हटले आहे. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. मात्र तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल, गर्भवती महिला असतील किंवा आपल्या वयस्कर जी लोकं असतात ते असतील तर त्यांना उपवास करणे शक्य नसते. अशा वेळी त्यांनी नुसती भगवान शंकरांची आराधना जरी केली तरी त्याचे फळ त्यांना मिळते. बघा, कोणतीही भक्ती, श्रद्धा किंवा उपासना, सेवा ही अगदी मनापासून केली तर ती आपल्या देवापर्यंत नक्कीच पोचते. तर त्यासाठी उपवासच करावा हे काही महत्त्वाचे नाही आहे. त्या प्रत्येकाला आपल्या परिस्थितीनुसार उपवास करणे शक्य असेल तर त्यांनी करा, जर नसेल तर ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्राचा दिवसभर जप करून भगवान शिवशंकरांना बेलाचे पान अगदी मनोभावे अर्पण केले तरी आपल्याला ह्या श्रावणामध्ये सोमवारचे जे व्रत आहे त्याचे पुण्यफल आहे ते अगदी खूप मोठ्या प्रमाणावर मिळते. तसेच या उपवासाचं अजून महत्त्व आहे की कुमारिकांनी जर हा उपवास केला तर त्यांना त्यांच्या मनासारखा इच्छित जोडीदार प्राप्त होतो. म्हणजेच भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी माता पार्वतींनी हे व्रत केलेले होते. त्यामुळे या व्रताचे जे आपल्याला फळ मिळते ते अगदी उच्च कोटीचे आहे. त्यामुळे श्रावणामध्ये आपल्याला जेवढे जितकी शक्य होईल तितकी सोमवारी शिवशंकरांची उपासना करायची आहे. चला तर मग आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला सर्वांना श्रावणी सोमवारच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या मनात असलेल्या चांगल्या इच्छा शिवशंकर शंभो पूर्ण करोत हीच शंकरांच्या चरणी प्रार्थना करते. तसेच आपला आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे जेव्हा पण मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपर्यंत तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.